आमचे दामोदर बाबा गोरेगाव घोटी हे सर्व आमचे संयोजक मंडळ. हा कार्यक्रम कोणी एकाने घेतलेला नाही आहे, व्याकरणाचार्यांनी घेतलेला नाही आहे, सांगवीकर बाबांनी घेतलेला नाही आहे. मी आता जेवढ्या लोकांचे नावं घेतलेले आहेत या सर्वांनी मिळून हा कार्यक्रम घेतलेला आहे. या सर्व
व्यासपीठावरती उपस्थित राहावं. आणि त्यासोबतच आमचे सन्मित्र पूजनीय व्याकरणाचार्य राजशास्त्रीजी बांधकर आपल्याला विनंती करतो की आपणही व्यासपीठावरती उपस्थित राहावं. आपलंही या ठिकाणी बाबा स्वागत करतायत. दोनही आयोजकांना विनंती.
संस्थानाचे आदरणीय श्रद्धेय पूजनीय योगी बापू विद्वांस बापूजींचा आगमन झालेलं आहे. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये योगी बापू विद्वांसचं स्वागत करायचं आहे. योगी बापू इकडे या. हातगाव निवासी योगी बापू.
ज्यांच्यामुळे हे सोहळे आपल्याला अनुभवता येतात, पाहता येतात, अशा वंदनीय अधिकरणांचं सुद्धा या ठिकाणी पूजनीय
आमचे दामोदर बाबा गोरेगाव घोटी हे सर्व आमचे संयोजक मंडळ. हा कार्यक्रम कोणी एकाने घेतलेला नाही आहे, व्याकरणाचार्यांनी घेतलेला नाही आहे, सांगवीकर बाबांनी घेतलेला नाही आहे. मी आता जेवढ्या लोकांचे नावं घेतलेले आहेत या सर्वांनी मिळून हा कार्यक्रम घेतलेला आहे. या सर्व
व्यासपीठावरती उपस्थित राहावं. आणि त्यासोबतच आमचे सन्मित्र पूजनीय व्याकरणाचार्य राजशास्त्रीजी बांधकर आपल्याला विनंती करतो की आपणही व्यासपीठावरती उपस्थित राहावं. आपलंही या ठिकाणी बाबा स्वागत करतायत. दोनही आयोजकांना विनंती.
संस्थानाचे आदरणीय श्रद्धेय पूजनीय योगी बापू विद्वांस बापूजींचा आगमन झालेलं आहे. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये योगी बापू विद्वांसचं स्वागत करायचं आहे. योगी बापू इकडे या. हातगाव निवासी योगी बापू.
ज्यांच्यामुळे हे सोहळे आपल्याला अनुभवता येतात, पाहता येतात, अशा वंदनीय अधिकरणांचं सुद्धा या ठिकाणी पूजनीय.